Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत पूर्व भागात म्हैसाळ योजनेचे पाणी सोडा, बसवराज बिराजदार. जत तालुक्यातील दुसऱ्या क्रमांकाचं मोठं पाणी प्रकल्प म्हणून ओळख असलेल्या उटगी, निगडी बुद्रुक येथील दोडानाला मध्यम प्रकल्पात म्हैसाळ योजनेतून तलाव भरून देण्याची मागणी तसेच म्हैसाळ विस्तारित योजनेचे मंजूर झालेले काम लवकर पूर्ण करावे, योजनेसाठी लागणारा निधी शासनाने उपलब्ध करून द्यावा अशी मागणी जत पंचायत समितीचे माजी सभापती बसवराज बिराजदार यांनी केली. यावेळी बोलताना बसवराज बिराजदार म्हणाले की, दोडनाला मध्यम प्रकल्पातून उमदी, उटगी, सोन्याळ, निगडी बुद्रुक, जाडरबोबलाद या गावांना बारमाही नळ पाणी पुरवठा योजनेद्वारे पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. दोडानाला मध्यम प्रकल्पातील पाणी साठा वाढत्या मागणीमुळे तलावातील पाणी झपाट्याने कमी होत आहे. आगामी काळात पूर्व भागातील गावांना व वाड्या वस्त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी अधिकच्या टँकरची मागणी होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी म्हैसाळ योजनेतून सोडलेल्या पाण्यामुळे दोडानाला मध्यम प्रकल्पात मुबलक पाणीसाठा उपलब्ध होता. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात ऊस लागवड केली होती. वाढती उष्णता आणि पाण्याच्या वाढत्या मागणीमुळे तलावातील पाणी कमी होत असल्याने शेकडो एकर क्षेत्रावर असलेले ऊसाचे पीक पाण्याअभावी वाळण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जत पूर्व भागातील नागरिकांना तसेच पशुधनास पिण्याचे पाणी मिळावे यासाठी कृष्णेच्या पाण्याने उटगी, निगडी बुद्रुक येथील दोडानाला मध्यम प्रकल्प तसेच सोलापूर जिल्ह्याच्या लगत असलेला लवंगी तलाव भरून मिळावा ही मागणी जोर धरत आहे. म्हैसाळ योजनेतून दोडानाला तलाव भरून मिळाल्यास पूर्व भागातील पन्नास गावातील नागरिकांच्या पिण्याच्या तसेच पशुधन वाचण्यास मोठा दिलासा मिळणे शक्य होणार आहे. टँकरसाठी कोट्यवधीचा निधी खर्च करण्यापेक्षा म्हैसाळ योजनेतून दोडानाला तलाव भरून देण्याची मागणी होत आहे. गेल्या वर्षी उन्हाळ्यात पूर्व भागातील पन्नास गावातील वाड्या वस्त्यांना दोडानाला साठवण तलावाच्या क्षेत्रातून पासष्ट टँकरने लाखो लिटर पाण्याचा पाणीपुरवठा केला जात होता. त्यामुळे साहजिकच म्हैसाळ योजनेतून दोड्डानाला तलाव भरून देण्याची मागणी होत आहे. राज्य शासनाने वरील मागणीची वेळीच दखल न घेतल्यास आंदोलन करण्याचा इशारा बसवराज बिराजदार यांनी केला आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.